हे माझं बेस्ट आणि मोस्ट फेवरेट कॉम्बिनेशन आहे की असं बाहेर भरपूर पाऊस पडतो, माझ्याकडे निवांत वेळ आहे आणि मी कॉफी पिते. की I hope आता नेत्रा फार काही स्टंट्स करायला जाणार नाही किमान काही महिने तरी, कारण मी खूप स्टंट्स केले. पावसाळ्यात outdoor shoot is very difficult. कुठल्याच सिरियलमध्ये मी या आधी प्रेग्नंट नव्हते. रुपाली नवीन शक्तीच्या मागावर आहे आणि तिला एक नवीन शक्ती मिळते आहे. नेत्रा अद्वैत इंद्राणीला मुळीच माहिती नाहीये की नवीन जी शक्ती मिळाली ती काय आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. saatvya mulichi saatvi mulgi या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी नेत्रा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त, thank you.
बरं, खूप आत्ता ग्लो आलाय चेहऱ्यावर, लग्नानंतरचा ग्लो असेलच हा. पण आत्ता किती खुश आहेस? कारण की मगाशी आपलं बोलणं झालं की पाऊस आला आणि तुला खूप छान वाटतंय, त्याबद्दल काय सांगशील आधी?
खूप जास्त वाट बघते पावसाची आणि मला खूप आवडतो पाऊस. मला म्हणजे मला पावसात भिजायला वगैरे नाही आवडत, पण मी अशी आत आहे आणि आता बाहेर कसा आवाज येतोय पावसाचा, मला हे हा फील खूप आवडतो आणि म्हणून मी आता हट्टाने कॉफी बनवली ऑनेस्टली स्पीकिंग, कारण हे माझं बेस्ट आणि मोस्ट फेवरेट कॉम्बिनेशन आहे की असं बाहेर भरपूर पाऊस पडतो, माझ्याकडे निवांत वेळ आहे आणि मी कॉफी पिते आणि मी ह्या मोमेंटसाठी खूप क्रेव करत होते. मागे एकदा पाऊस आला पण तेव्हा मी ड्राईव्ह करत होते आणि मला ते फार काही आवडत नाही कारण खूप ट्रॅफिक होतं. बट हे खूप दिवसांनी हे असं घडतंय की इतका छान पाऊस आहे आणि ऑनेस्टली एवढं गरम कुठल्याच उन्हाळ्यात झालं नव्हतं जितकं यावर्षी झालंय, त्यामुळे मी जास्त वाट बघत होते आणि कदाचित चान्सेस आहेत की माझा आता एका सीन नंतर पॅकअप होईल. तर या सगळ्या विचारांनी मी थोडीशी जास्त खुश आहे आणि म्हणून मी अशी जी तुला एकदम थोडी एक्स्ट्रा एक्सायटेड दिसते त्यामुळेच आहे.
म्हणजे आता लोणावळा वगैरेचा प्लॅन असेलच नक्की तुझा.
माझी इच्छा खूप आहे, प्लॅन्स इथे भरपूर आहेत पण ते प्रत्यक्षात किती होतील माहिती नाही. बट येस आहे हंड्रेड अँड टेन पर्सेंट एक तरी ट्रिप बनते.
आम्ही तुझे व्लॉग बघतो आणि आम्ही खरंच खूप एन्जॉय करतो ते vlog, खूप छान असतात.
Thank you, so sweet. मला जे कोणी म्हणजे जे जे मला युट्यूब व्लॉग्स बघणारे भेटतात मला त्यांचं मला मला फार असं प्रेम येतं. त्याचं कारण असं की मला मी फार नवीन आहे आणि युट्यूबवरती, तर मला आधी असं वाटायचं कोणीच बघत नाही, मग आता हळूहळू असे सबस्क्रायबर्स आले आणि खरंच बघणारे लोक आहेत, तर मला फार छान वाटतं की खरंच बघताय, म्हणजे रिअल पीपल. <laughs> तर तू मला अशी फार कोणी मला भेटलं नाही, पण असं तू तिसरी चौथी असशील जी मला म्हणते की मी तुझा ब्लॉग बघितलाय. I feel very good and thank you so much.
तू जुनी झाली आहेस आता युट्यूबवर, नवीन राहिली नाहीयेस तू.
झाले का? <laughs> मी I try to be consistent honestly. ते एक शिकले मी की कन्सिस्टन्सी खूप गरजेची आहे युट्यूबवरती आणि मला आता अचानकच मला खूप रिस्पेक्ट वाटायला लागला सगळ्या युट्यूबर्ससाठी, कारण I know how difficult it is. आणि स्पेशली मला आता इतकं अवघड जातं कारण मी शूट करता करता मग मग ते रेकॉर्डही करत असते, डेली ब्लॉग्स बनवत असते, मग एडिट करत असते, मग घरी जाऊन इथे वायफाय नाहीये त्यामुळे घरी जाऊन ते अपलोड करा, मग चेक करा, मग इथे येऊन पुन्हा एकदा बघा व्हिडिओ व्यवस्थित झालाय. हे म्हणजे माझी दमछाक होते, त्यामुळे कधी कधी असं होतं की ह्या आठवड्यात काहीच पोस्ट नाही केलाय, पण I try to be consistent as much as possible.
खूपच अनएक्सपेक्टेड ट्विस्ट आहे हा, जो आम्हालाही बिलकुल अपेक्षित नव्हता. खरं तर satvya mulichi saatvi mulgi ही कॉन्सेप्टच I think Kannada शोवरनं घेतली होती आणि त्या मालिकेमध्ये म्हणजे त्या स्टोरी लाईनमध्ये I think पहिल्या की दुसऱ्या महिन्यातच हिरोईन प्रेग्नंट झाली होती आणि म्हणजे खूप लवकर तो ट्रॅक सुरू झाला होता. बट आपल्या आपले जे रायटर्स आहेत त्यांनी मालिका इतकी सुंदर गुंतवून ठेवली पहिलं दीड वर्ष की त्या गोष्टीचीच गरज भासली नाही. जवळपास पहिलं पहिले आठ महिने तर अद्वैत नेत्राचं प्रेमही झालं नव्हतं, त्यांची फक्त मैत्री होती. त्यामुळे हळूहळू इतकी सुंदर ही डेव्हलप झाली आहे, पूर्ण कथानक इतकं डेव्हलप झालं आहे की आम्ही सुद्धा तेवढंच गुंतलेलो असतो मालिकेमध्ये आणि आम्ही सुद्धा सतत विचार करत असतो की आता what next, पुढे काय होणार आहे. आणि ज्या पद्धतीने ही प्रेग्नन्सी आणली आहे ते मला फार कौतुकास्पद वाटतं की विरोचकाचा वध मी करायला गेले आणि त्या श्लोकात असं लिहिलं होतं की जो वध करेल त्याला दोन हात, दोन पाय, एकच मस्तिष्क आणि अं, अजून काय बरं होतं, हेच होतं की एवढंच हवं. तर आम्ही त्याचा अर्थ असा लावतो की कुठल्याही श्वापदाने त्याला मारता कामा नये, म्हणजे दोन हात दोन पाय. आणि मग नेत्राकडनं तिचा वध होत नाही काही कारणांमुळे, म्हणजे मारूनही ती मरत नाही, विरोचक मरत नाही. आणि काकू बोलता बोलता बोलतात की आता तू काही दोन तू काही एक जीवाची नाही, तू दोन जीवांची झाली आहेस. आणि माझी ट्यूब पेटते की ओ म्हणजे आता मला फक्त दोन हात दोन पाय असं गृहीत कदाचित धरता येणार नाही. तर इतक्या स्मूथली पण इतक्या इतकं इंटेलेक्च्युअल आहे हे असं मला वाटतं की म्हणजे ह्यासाठी खरंच मला मला फार कौतुक वाटतं आमच्या सगळ्या रायटर्सचं, कारण त्यांनी खूपच सुंदर कथा लिहिली आहे. म्हणजे कदाचित जेव्हा खरंच मला बाळं होतील तर मी नेत्राची गोष्ट त्यांना सांगू शकते एखाद्या आटपाट नगराची गोष्ट असल्यासारखी, इतकी सुंदर ही कथा आहे. तर मला म्हणजे मला मी फार एन्जॉय करते हा ट्रॅक. दुसरी एक एक थोडा स्वार्थी विचार असा की I hope आता नेत्रा फार काही स्टंट्स करायला जाणार नाही किमान काही महिने तरी, कारण मी खूप स्टंट्स केलेत. वर्ष आता जवळपास पावणे दोन वर्ष होत आली मालिकेला, तर इथे सतत आउटडोअर शूट आणि एस्पेशली पावसाळ्यात outdoor shoot is very difficult. गेल्या वर्षी आम्ही आमचं लग्न शूट करत होतो पावसाळ्यात आणि तेव्हा आम्ही जंगलात होतो आणि पूर्ण चिखलाने माखलेलो होतो आणि it is very difficult कारण सतत शूट थांबतोय आणि you have to be on toes की बोलवलं की पळायचं, पाऊस थांबला की पळायचं असं असतं. तर त्यामुळे मी थोडीशी निवांत होते की चला आता प्रेग्नेंट आहे, आता कोणी मला पळवणार नाही. असे काही सीन सुद्धा झाले ज्यामध्ये सगळे मी म्हणते की चला आपण तिचा पाठलाग करूया, नाही तू थांब आम्ही जातो, आणि मी फार खुश होते ते डायलॉग ऐकल्यानंतर आणि मी थांबते ओके. सो हा एक स्वार्थी विचार झाला. बट येस, मी कधीच याआधी प्रेग्नंट प्ले केलं नाहीये कुठल्याच सिरियलमध्ये, मी याआधी प्रेग्नंट नव्हते. सो काहीतरी नवीन आणि मजा येते मला हा पण पार्ट करायला.
सगळं छान छान चाललंय. यापुढे मालिकेत काय होणार, काय सांगशील?
अ, यापुढे मालिकेत अ, जसं आता आपण बघतो की अ, रुपाली नवीन शक्तीच्या मागावर आहे आणि तिला एक नवीन शक्ती मिळते आहे आणि त्या शक्तीचा वापर तिला करायचा आहे अस्थि कट्यार मिळवायला, कारण तिला ह्याची जाणीव आहे की अस्थि कट्यारीने तिचा अ, कट्यारीनेच तिचा वध होऊ शकतो. तर ती तिच्या शक्तीचा कसा वापर करते आणि नेत्रा अ, अद्वैत इंद्राणीला मुळीच माहिती नाहीये की नवीन जी शक्ती मिळाली ती काय आहे, तर त्याचा शोध कसा लावतात हे आता पुढच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि ते बघताना करताना तर बाबा फारच मजा येते, कारण काहीतरी असं एकदम सुपर नॅचरल आणि अरे हा गायब कसा झाला वगैरे, तर ते करताना मला फार मजा येते आणि खूप इंटरेस्टिंग शूट चाललं आहे हे. तर I am sure ते बघतानाही तितकीच मजा येणार आहे प्रेक्षकांना.
सो आम्ही एक्सायटेड आहोत नवीन एपिसोडसाठी आणि thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thanks a lot.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.